लाडकीला साडीचा मुहूर्त ठरला. लाडकीला मिळणार होळीच्या मुहूर्तावर साडी. चाळीस लाख लाडक्या अपात्र. चार चाकी वाहन असणाऱ्या व नमोशक्ती योजनेचा लाभ घेणाऱ्या तसेच स्वइच्छेने नाव मागे घेणाऱ्या जवळजवळ एक लाख साठ हजार महिला आता लाडक्या बहिणींना मिळणार आहे होळीच्या मुहूर्तावर नवीन साडी. तर ती कधी मिळणार आहे, कुठे मिळणार आहे आणि ती तुम्हाला कशा प्रकारे मिळणार आहे हीच माहिती मी या व्हिडिओतनं सांगणार आहे. जर तुम्हाला देखील पाहिजे असेल होळीच्या मुहूर्तावर लाडकी बहीण योजनेअंतर्गत नवीन साडी तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओवर आला आहात तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे माझ्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ टाकत असते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही व्हिडिओ स्किप होणार नाही. तर लगेचच तुम्हाला माहिती सांगायला सुरुवात करते. व्हिडिओ व्यवस्थित बघा जेणेकरून तुम्हाला समजेल की नक्की तुम्हाला साडी कुठून घ्यायची आहे. तर नवीन साडीमध्ये लाडकीचा सण साजरा होणार. विधानसभा निवडणुकीनंतर एका बाजूला लाडक्या बहिणीच्या अर्जांची पडताळणी सुरू आहे, त्यामुळे लाखो लाडक्या बहिणी अपात्र ठरतायत. दुसऱ्या बाजूला पात्र लाभार्थ्यांना आणखीन एक खुश करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. म्हणजे ज्या ज्या बहिणी पात्र आहेत, ज्या ज्या बहिणी या योजनेचा सलग लाभ घेणार आहेत, ज्यांचे फॉर्म पडताळणीमध्ये बरोबर आलेले आहेत, म्हणजे त्यांच्या फॉर्मला पडताळणीमध्ये कुठलाही बाद झालेला नाहीये, अशा बहिणींना मिळणार आहे होळीच्या मुहूर्तावर साडी. तर होळीच्या मुहूर्तावर लाभार्थ्यांना सरकारने गिफ्ट द्यायचं ठरवलं आहे. होळीच्या निमित्तानं रेशन दुकानातून साड्यांचा वाटप होणार आहे. म्हणजे साड्या कुठून मिळणार आहे? रेशन दुकानातून. आपण ज्या रेशन दुकानातून दर महिन्याला जाऊन गहू तांदूळ जे रेशन आपल्याला फ्रीमध्ये मिळतंय त्याच रेशन दुकानात म्हणजे शिधापत्रिका दुकानामध्ये आप आपल्याला आता नवीन साडी मिळणार आहे. अंत्योदय योजनेतील शिधापत्रिका धारक महिलांना मोफत साडी देण्यात येणार आहे. या उपक्रमाची अंमलबजावणी व वस्त्रोद्योग विभागाकडून केली जाणार आहे. हा जो उपक्रम राबवला जाणार आहे महिलांना, सर्व लाडक्या बहिणींना साडी देण्याचा, तो उपक्रम वस्त्रोद्योग विभागाकडून शिधापत्रिका म्हणजे रेशन दुकानामध्ये आपल्या नावाची साडी येणार आहे. पुणे जिल्ह्यात सुमारे पन्नास हजार महिलांना साड्या देण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वात जास्त साड्या बारामती तालुक्यात दिल्या जाणार आहे. त्यामुळे होळीच्या सणाला लाडक्या बहिणींना आनंदाची उधळण होणार आहे. पुणे जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात किती महिलांना लाभ मिळेल ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. एकूण साड्यांची संख्या अठ्ठेचाळीस हजार आठशे चौऱ्याहत्तर आहे. म्हणजेच फक्त एकट्या पुण्यामध्ये अठ्ठेचाळीस हजार आठशे चौऱ्याहत्तर बहिणींना साड्या मिळणार आहे. त्यामधील आंबेगाव तालुक्यात पाच हजार एकशे सदोतीस साड्या, बारामती तालुक्यात सात हजार नऊशे पंच्याहत्तर साड्या, भोरमध्ये एक हजार नऊशे नऊ साड्या, दौंडमध्ये सात हजार दोनशे बावीस, हवेलीमध्ये दोनशे एक्कावन्न, इंदापूरमध्ये चार हजार चारशे त्रेपन्न, जुन्नरमध्ये सहा हजार आठशे अडोतीस आणि खेड तालुक्यामध्ये तीन हजार दोनशे अठरा अशा एकूण साड्या वाटप होणार आहे. दुसरीकडे जळगाव जिल्ह्यातही अंत्योदय शिधापत्रिका असलेल्या कुटुंबाला साडी मिळणार आहे. जळगाव जिल्ह्यात एक लाख पस्तीस हजार तीनशे दोन महिलांना साड्या मिळणार आहेत. तर अन्नधान्य पुरवठा विभागाच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जाणार आहे. ग्रामीण आणि शहरी भागातील रेशन दुकानावर अंत्योदय कार्डधारकांच्या संख्येनुसार साड्या देणार आहेत. म्हणजे शहर असू दे किंवा ग्रामीण भाग असू दे, सर्व लाडक्या बहिणींना साड्या मिळणार आहे. आणि ज्या ज्या रेशन दुकानामध्ये जेवढ्या जेवढ्या मेंबर्सची नावं आहेत त्या सर्व मेंबर्स ज्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत त्या मेंबर्सच्या नावानं साडी येणार आहे आणि आपल्याला रेशन दुकानातून ती साडी घ्यायची आहे, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा आर्थिक भार जास्त झाल्याने इतर योजनांना कात्री लावण्याची वेळ सरकारवर आली आहे. अशा स्थितीतही सरकारने साड्या देण्याचा नवा घाट घातलाय. मात्र या साड्यांची गुणवत्ता चांगली असेल का नाही याबाबत आतापासूनच चर्चा सुरू आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे की लाडकी बहीण योजनेमुळे सरकारवर खूपच मोठा आर्थिक भाग वाढलेला आहे. तर तरीही बहिणींना खुश करण्यासाठी आणि होळीसारख्या सणासाठी सर्व लाडक्या बहिणींना सरकारने साडी देण्याचं ठरवलेलं आहे. आता आपण पाहूया कसं काय चाळीस लाख बहिणी अपात्र झाल्या आहेत, त्याबद्दल थोडक्यात तुम्हाला माहिती सांगते. इथपर्यंत आला आहात तर अजून थोडासा व्हिडिओ राहिलाय, तोही बघूनच जावा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अपात्र लाभार्थींची संख्या आता वाढण्याची शक्यता आहे. राज्यभरात सुरू असलेल्या छाननी प्रक्रियेनंतर येत्या काळात चाळीस लाख महिला अपात्र ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सरकारनं लाडकी बहीण योजनेसाठी नवीन निकष लागू केले असून पात्र महिलांनाच योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकारकडून आता कठोर पावलं उचलली जात आहेत. ज्या महिला विविध सरकारी योजनेचा लाभ घेत आहेत आणि ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे अशा अशा महिला या योजनेतून हद्दपार केल्या जाणार आहेत, त्यांना अपात्र ठरवलं जाणार आहे. दरम्यान कोणत्या निकषामुळे किती लाडक्या बहिणी अपात्र ठरणार आहेत ते तुम्हाला थोडक्यात सांगते. संजय गांधी योजनेच्या दोन लाख तीस हजार महिला अपात्र ठरणार आहेत. म्हणजे ज्या महिला संजय गांधी योजनेचा लाभ घेत आहेत त्या दोन लाख तीस हजार महिला अपात्र ठरणार आहेत.
पासष्ट वर्षावरून अधिक वय, पासष्ट वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या एक लाख दहा हजार महिला अपात्र ठरणार आहेत. चार चाकी वाहन असणाऱ्या तसेच नमोशक्ती योजनेचा लाभ घेणाऱ्या तसेच स्वइच्छेने नाव मागे घेणाऱ्या एकूण एक लाख साठ हजार महिला असणार आहेत. तर अशा प्रकारे आतापर्यंत या महिला पडताळणीमध्ये बाद झालेल्या आहेत. त्याच प्रकारे फेब्रुवारीत छाननी प्रक्रियेनंतर अपात्र ठरलेल्या दोन लाख सरकारी कर्मचाऱ्यांची आणि दिव्यांगांमधून अपात्र ठरलेल्यांची संख्या आहे दोन लाख. अशा प्रकारे पडताळणीमध्ये लाडकी योजनेतील बहिणी अपात्र होत आहेत. याच लाडकी बहीण योजनेमुळे आता राज्याच्या तिजोरीला ठणठणाट झालेला पाहायला मिळतोय. सर्व निधी लाडकी बहीण योजनेकडे वळल्यामुळे खिसा सरकारचा खिसा रिकामा झालाय. सतरा लाख कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता मिळाला नाहीये, त्यांचा महागाई भत्ता रखडलाय. मागील आठ महिन्यापासून महागाई भत्ता न मिळाल्याने अधिवेशनादरम्यान कर कर्मचारी आंदोलन करणार असल्याची माहिती समोर येत आहे. राज्यात शासकीय, निमशासकीय, शिक्षक, नगर परिषद, जिल्हा परिषद अधिकारी वर्ग असे मिळून तब्बल सतरा लाख कर्मचारी आहेत. या सर्व कर्मचाऱ्यांना मागील आठ महिन्यापासून महागाई भत्त्यापासून वंचित राहावं लागलं आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आता असंतोष निर्माण झालाय. लाडकीच्या अर्जाची सरकारी यंत्रणेकडून काटेकोरपणे पडताळणी सुरू झालेली आहे. त्यामुळे लाभार्थ्यांची संख्या आणखीनच घटणार आहे. दुसरीकडे फेब्रुवारीचा आठवा हप्ता आजपासून मिळायला सुरुवात होणार आहे. लाडकीला फेब्रुवारीचा हप्ता आजपासून मिळायला सुरुवात होणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळण्यासाठी वित्त विभागाकडून तीन हजार चारशे नव्वद कोटीचा वर्ग झालेला आहे. पडताळणीमुळे लाभार्थ्यांचा आणखीनच घट एकी घट एकीकडे पाहायला मिळतोय. लाडक्या बहिणींच्या अर्जाची शासकीय यंत्रणेकडून काटेकोर पडताळणी सुरू आहे. दुसरीकडे फेब्रुवारीचा आठवा हप्ता कधी मिळणार याची उत्सुकता बहिणींना लागून राहिली होती. तर लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे की आजपासून लाडकी बहीण योजनेच्या खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता पंधराशे रुपये जमा होणार आहे. डिसेंबर अखेरीस दोन कोटी शेहेचाळीस लाख महिलांना लाभार्थी होत्या, त्यातील पाच लाख महिला अपात्र ठरल्या आहेत. त्यामुळे जानेवारीपर्यंत दोन कोटी एक्केचाळीस लाख लाभार्थी महिला आहेत. मात्र अजूनही अनेक महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे, कारण काटेकोरपणे निकष लावलेले आहेत. मात्र या सर्वात आनंदाची बातमी ही आहे की फेब्रुवारीचा महिना आजपासून बहिणींच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये सरकारने लावलेल्या या नवीन निकषाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? तुम्ही देखील फेब्रुवारीच्या हप्त्याची वाट पाहतच आहात ना? आणि नवीन साडी मिळणार त्याबद्दल हे ऐकून तर तुम्हाला आनंद झालाच असेल. तर या सर्व व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या माहितीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.
जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण आणि दमदार माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.